नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. हत्येच्या निषेधार्थ कॅन्डल मार्च. सोलापूरच्या वाल्मिक कराडची पक्षातून हकालपट्टीची मागणी. सोलापुरातही हत्येचा गुन्हा असणारा वाल्मिक कराड पक्षात असून त्याची पक्षातून हकालपट्टी करावी अशी मागणी पीडित कुटुंबानं शरद पवारांकडे केली आहे. सोलापूरचे माजी महापौर प्रमोद गायकवाड यांच्यावर हत्येचा गुन्हा दाखल असून 31 डिसेंबर रोजी प्रमोद गायकवाडसह त्याच्या साथीदारांनी वैभव वाघे या तरुणाला पूर्ववैमनस्यातून बेदम मारहाण करत गंभीर जखमी केलं होतं. यात या तरुणाचा मृत्यू झाला होता. या संपूर्ण परिसरात प्रमोद गायकवाड याची दहशत असून मोक्का अंतर्गत त्याच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली. सोलापुरात वैभव वाघे या तरुणाच्या हत्येच्या निषेधार्थ कॅन्डल मार्च काढण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष आणि सोलापूरचे माजी महापौर यांच्यावर हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला असून सोलापूरच्या वाल्मिक कराडाची पक्षातून हकालपट्टी करा अशी मागणी या पीडित कुटुंबानं केली आहे. 31 डिसेंबर रोजी प्रमोद गायकवाड आणि त्याच्या साथीदारांनी वैभव वाघे या तरुणाला पूर्ववैमनस्यातून बेदम मारहाण केली होती. या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या वैभवचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्यानं माजी उपमहापौर प्रमोद गायकवाडसह अन्य आरोपींविरोधात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. वैभव वाघेला श्रद्धांजली वाहण्यासाठी या नागरिकांनी कॅन्डल मार्च आयोजित केला होता. प्रमोद गायकवाड हा सोलापूरचा वाल्मिक कराड आहे. अनेक वर्षापासून तो नागरिकांना त्रास देतो. खंडणी वसूल करण्यापासून मारहाण करण्यापर्यंत प्रमोद गायकवाडची दहशत असून त्याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे.
तारखेला भीमा कोरेगावला जात असताना प्रमोद गायकवाडनी आणि त्याच्या सर्व साथीदारांनी आणि त्याचे 3 मुलं आणि त्याचा एक पुतण्या आणि बाकीचे साथीदार यांनी सगळेजण मिळून भीमा कोरेगावला जाणाऱ्यांना सर्वांना धक्काबुक्की करून आम्हाला मारहाण केलं. त्यामध्ये मी स्वतः पण आहे, माझा छोटा भाऊ आहे आणि बाजूचे 2 जण आहेत आणि एक लेडीज पण आहे. मग त्यातच वैभव वाघेला फोन गेला की असाच मारहाण व्हायले म्हणून. फोन गेल्यावर त्यांनी न राहता, त्याला न विचार करता, त्यांनी आईचा, वडला, बायकोंचा, मुलीचा, बहिणीचा विचार न करता त्यांनी घराच्या बाहेर पडला आणि आमच्या मदतीला धावून आला. त्याला एवढं त्याला एकट्याला बघून एवढं मारहाण केले की अतिशय मारहाण केले. त्याचा 6 तारखेला त्या मारहाणीमधून आहे ना मृत्यू झालेला आहे. माझं प्रशासनाला एवढंच विनंती आहे की जो आहे प्रमोद गायकवाड, त्याला आता अटक आहे शरद पवार गटामधला, त्याला वरून मंत्रालयामधून त्याला सपोर्ट येत आहे की त्यांनी सुटण्याचे चान्सेस आहेत, हे असं आमच्या कानावर येत आहे. मी फक्त विनंती एवढंच करतो की शरद पवार गटामधल्या शरद पवारांना की त्याला लवकरात लवकर पक्षामधून हकलपट्टी करावे आणि असल्या नेत्याला ठेवू नये. ही सोलापूरचा वाल्मिकी कराडच आहे. ही जर सुटून आला तर आमच्या पूर्ण सोसायटीमधल्या व आमच्या कुटुंबियांना सगळ्यांना धोका आहे त्यांचा. आणि उद्या त्यांनी जर काय झालं केलं तरी मारहाण करायला परत आणखीन मारायला जीव मारायला मागं पुढं त्यांनी.